पाणी
पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा.
पाणी पिलाया नहीं बाद. अरे त्या कुंभमेळ्यामध्ये अनेक लोक मरण पावले. कशासाठी? डुबकी मारणे को गए. आता बंगळूर मग कर्नाटकमध्ये एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली. गर्दी कायसाठी? काही शेतकऱ्याच्या हक्क, शेतकऱ्याचा आवाज, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा. अरे ज्यानं रात्रंदिवस कष्ट केले त्या शेतकऱ्याच्या कापसाले भाव नाही, त्याच्या सोयाबीनले भाव नाही. परवा मी माया आश्रमातले निंब नेले, निंबू सहा कट्टे निंबू नेले, सहा कट्ट्याचे एकवीसशे रुपये आले माझ्या शपथनं. सात कट्टे, सॉरी, तोडणारा हा यातच केलं, तीनशे रुपये कट्ट्यानं गेले. वीस किलो निंबू तीनशे रुपयानं गेले, एकवीसशे आले. तोळ्याचे किती दिले? एक हजार तोळ्याची मजुरी दिली. अडीचशे रुपयाचं ॲटो भाडं झालं साडेबाराशे, दोनशे दहा रुपये कमिशन, सहाशे रुपये सहा कट्ट्यावर उरले. सात कट्ट्यावर सहाशे रुपये. जय जवान अबे मेला किसान, काय गळफास घ्या, इतकं भयानक आहे बाबू.
जय किसान.
हे झालं निंबूचं. सोयाबीनचं सोळा. कधी कधी तर असं म्या म्हणायला नाही पाहिजे, मी प्रबोधनकार आहो, पण रागानं म्हणतो की कापूस पेरल्यापेक्षा गांजा पेरणं पुरते आणि दररोजच्या दहा पोळ्या नगदीनं खपते आणि स्वतःची तलब फुकटात भागते. अरे जीव दुखणार नाही काय? म्हणून बच्चू भाऊचा हा अन्नत्याग आंदोलन का चालू आहे? हे झोपलेल्या सरकारला जाग यावी आणि त्याले जाग येऊ द्यावं लागल, नाही तर अजून एक एक दिवस भारी पडील. आता मला सांगा, एवढे लोक बिना खाया प्यायचे भाऊ संघ बसलेले आहेत. अरे यायच्या कार्यक्रमात भाषण ऐकायला कोणी येत नाही. आता या बाया पा बरं, यायचे चेहरे पा, गरीबाच्या बाया आहेत. सहा महिन्यापासून फॅरेन लवलीची तिची भेट नाही होईल.
हाशावर नेऊ नको बाई, तू खोटं बोलतो काय माय? मी कुठून लावसान व तुमचे केस असे दिसून राहिले की त्याले खोबरेल तेल मायच्या शपथनं भेटेल नाही, तर तुले शांती आवल्या कुठून भेटल? काही काही बायाचे चेहरे असे दिसते की तिचा चुलत भाऊ पॉन्ड्स पावडर तिले तीन महिन्यापासून भेटला नाही. आणि ह्या मावल्या बिचाऱ्या आजच्या या कार्यक्रमात बसून आहेत आणि ह्या स्वयंपाक म्हणजे अन्न त्याग असल्यामुळे स्वयंपाकाचा विषयच नाही बाबू.